बोर्डीकर महाविद्यालयाचा 100% निकाल. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील श्रीमती शकुंतलाबाई कदम बोर्डीकर कनिष्ठ महाविद्यालयाचा यावर्षीचा निकाल 100% लागलाय. फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेला 12वी बोर्ड परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यामध्ये विद्यार्थ्यांनी निकालाची परंपरा कायम ठेवली असून महाविद्यालयाने निकालामध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे. कला व विज्ञान शाखेचा निकाल 100% लागलाय. कला शाखेमध्ये प्रथम कुमारी वैष्णवी घाटोळ या विद्यार्थिनीने 85% गुण घेऊन प्रथम येण्याचा मान पटकावला. द्वितीय अंभोरे पूनम, तृतीय बनसोडे आकांक्षा या विद्यार्थिनीने बहुमान पटकावलेला आहे. विज्ञान शाखेतील तीन विद्यार्थी विशेष प्रावीण्याने उत्तीर्ण झाले. त्यामध्ये प्रथम अंभुरे कृष्णा 90.33%, द्वितीय अंभुरे साक्षी 87.50%, तृतीय भाबट गणेश 75.33% गुण मिळून उत्तीर्ण झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब बोर्डीकर, प्राचार्य सुभाष कदम, प्राध्यापक शिवाजी लिपणे, प्राध्यापक सूर्यकांत जायभाय, प्राध्यापक किशन सानप, प्राध्यापक रमेश झाडे, प्राध्यापक श्रीरामे विजयकुमार, प्राध्यापक काठोळे दिगंबर, प्राध्यापक दिनकर मुंढे, प्राध्यापक शेख अमन, सचिन खरात यांनी केले. संतोष तायडे, Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.